हाय हॅलो गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही सर्वजण? मजेत असाल आणि मजेतच असाल. मी इकडं ना हॉल आवरायला घेतला होता. पिल्लू सू करायली ना, त्यामुळं आता तिला वरचं चालू केलं खाण्यासाठी, तर सू केल्यावर वास येतो, त्यामुळे मी गच्चीवर नेऊन टाकलं. सू काही केली नव्हती, पण थोडंसं मला ओलसर वाटत होतं, तर मी गच्चीवर वाळण्यासाठी नेऊन टाकलं. तर खूप जास्त ऊन पडला होता आणि तोपर्यंत मग मी खालची सतरंजी लावून घेत होते आणि खूप जास्त कडक ऊन पडलं होतं आणि मला बेडवरचं बेडशीट पण लावायचं होतं आणि हे बाजेवरचं मी पहिले सतरंजी लावून घेतली. बेड व्यवस्थित झटकला आणि बेडशीट लावून घेत होते, कारण पिल्लू तोपर्यंत खेळत होती, त्यामुळे म्हटलं पटापट आवरून घ्यावं. पिल्लू असले ना पिल्लू काहीच करू देत नाही, ती बिलकुलच काही करू देईना चालली. आता मला गेल्यावर ना खूप जास्त परेशानी होणार आहे ते मला माहिती आहे, पण मी थोडीफार आता सवय लावायचा प्रयत्न करत आहे. मम्मी आहे तरी पण मी थोडंफार पिल्लूला सांभाळत सांभाळत कसं करायचं, एकदम जर जिम्मेदारी अंगावर पडली तर खूप जास्त परेशानी होईल, म्हणून मी पार्लरमध्ये करत आहे. आणि आता गच्चीवर जाऊन ना ते सकाळी वाळू घातलेलं घेऊन येते. आणि इकडं पिल्लूचे थोडे पॅन्ट वगैरे होत्या, तर मी ते घड्या वगैरे मारून ठेवल्या. गच्चीवर आले तर खूप जास्त कडक ऊन पडलेलं होतं आणि आभाळ पण आलं होतं. हे मला गालीच्या आणि छोटी सतरंजी घेऊन जायची होती, तर मी अशी कटारावर वाळू घातली होती, खूप छान अशी वाळलेली होती. कडक ऊन पडलं होतं. मी सकाळी सकाळी मी उठले की लगेच गच्चीवर नेऊन टाकला होता. आणि इकडे कपडे पण वाळत होते. पिल्लूचे कपडे ना मला उन्हातच वाळले ना थोडंसं बरं वाटतं, कारण ना कसं ओलसर ओलसर नको वाटतात लहान बाळांना. ओलसर घातलं ना लगेच थंडी वगैरे वाजते आणि मग त्यांना शिंका सर्दी वगैरे होते. म्हणून मी पिल्लू पिल्लूला बिलकुलच असे ओलसर कपडे घालत नाही. होईल तेवढे पडतील तेवढे पडतील धुवायला, पण मी एकदम असे कडक वाळलेले कपडेच तिला वापरते. आणि एवढं जास्त आभाळ आलं होतं, आभाळ ऊन आभाळ ऊन असंच काहीतरी चाललं होतं. कपडे छान वाळत होते. ऊन आभाळ ऊन आभाळ सावली असं येत होतं, त्यामुळे ना कपडे वाळायला जरा उशीरच लागत होता. मी घेतले आणि पटापट खाली आले. बिलकुलच असं वर थांबा वाटत नव्हतं, एवढं जास्त गरमी होत होती वर. तर चला म्हटलं पटापट खाली जाऊन आता मला बेडशीट पण लावायचं होतं बाजूवरचं. बाज कसं मी आणि पिल्लू झोपतो आणि बेडवर मम्मी झोपते. आणि इकडे छान असे कपडे पिल्लूचे वाळत घातले होते आम्ही तीन चार दोऱ्यामध्ये. पिल्लूच्या कपड्यांनी जवळपास दोन ते दोऱ्या हमखास भरतात. आणि आज पिल्लूचे ना पाच ते सहा ड्रेस धुवायला होते आणि पॅन्ट आणि ते तर पाहायचं कामच नाही. पण मला जेवढे कपडे नाही तेवढे पिल्लूला पिल्लू आहेत सहा महिन्यांची. आणि खाली आले तर मला येताना त्यांना पायऱ्या उतरताना मला काहीच दिसत नव्हतं, कारण वर खूप जास्त असं ऊन पडलेलं होतं ना, त्यामुळे मग इकडं पटापट मग गालिचा लावून घेतले. ऊन एकदम असं घर व्यवस्थित असेल तरच बरं वाटतं, नाहीतर ना असं काहीतरी नसल्यासारखं वाटतं. जेवण करायला उशीर झाला पण घर व्यवस्थित टापटीप लागतं बाबा.
नाही, थोड्या वेळ टीव्ही बघितली मी तर.
आणि पिल्लूला सांभाळत सांभाळत ते कसं करायचं हँडल हे पण पाहत होते. आणि हे अगोदर मी गालीचा अंथरला आणि त्यावर ना हे करायचं होतं मला, छोटीशी सतरंजी आहे ती अंथरून घ्यायची होती, ती पण पटापट अंथरून घेतलेली आहे.
उठली गुडिया आता मागे. कोण उठलं? कोण उठलं आता मागे? तू उठली?
आणि काय मग इकडे श्रावणी जाणारे जाणारे नाही जाणारे नाही, मी तिला चिडवत होते, कधी जाणार आज उद्या आज उद्या, तिची मजा घेत होते तिला.
तू उठली का मग? उठा आता मागे. झोप झाली?
उद्या ती जाणार होती पण पण आज थोडं काम होते.
झोप झाली तुझी?
आणि मग पिल्लू झोपेतून उठली होती, इतकी गोड हसत होती ना बापरे.
हा, झोप झाली.
आणि ती ना हा जो गुलाबी कलरचा टेडी बिअर आहे ना ते जवळ घेऊन झोपली होती.
उठा उठा, कशी झोपली होती. उठा हे, कशी झोपली ग तू.
पिल्लू झोप झाली का म्हणून कशी गोड स्माईल देत होती, कारण तिची इतकी छान झोप झाली होती ना, खूप छान झोप झाली होती. आता तिला ना पाहत होते पाहत होते, काहीच काम करण्याची इच्छा होत नव्हती.
तुला वाटलं रेसिपी टाकावं.
पिल्लू झोपलेली आणि इतकी छान स्माईल आणि इतकी जास्त नखरे करायला लागलेली आहे.
सगळ्या ह्याच्यापासून केली असती तर कांदा हे कट केलं असतं, फ्राय केलेलं दाखवायचं.
खूपच गोड गोड असे नखरे नखरे रोज रोज नवीन नवीन चालू केलेले आहेत आता तिने. आणि किती छान असं झोपलेलं आहे, जशी की ते खूपच मोठे आहे, एक दोन वर्षाची तिला समजते असं काहीच नाही. खूपच म्हणजे नाही वरचेवर नखरे वाढतच चालले. आणि आज मम्मीला उपवास असल्यामुळे भाकर, मोठ्या वड्या म्हणतात आमच्याकडे त्याला, मासोळ वड्या पण म्हणतात, आणि मठ्ठा आणि साधं वरण भात असा आम्ही जेवणाचा बेत बनवला होता. पटापट मी भाकरी करत होते आणि मम्मी ना गॅसवर भाजत होती. म्हणजे दोघींनी जर मदत केली तर लवकरात लवकर होते. तुमच्याकडे भाकरी कसं करतात? आम्ही तर नॉर्मल पद्धतीने करतो बाबा. आणि मोठ्या वड्या करायला ना जवळपास एक दीड तास लागतो.
मला वाटलं रेसिपी टाकावं.
आम्हाला खूप जास्त आवडतात मस्त साधं वरणामध्ये तूप टाकून.
सगळ्या ह्याच्यापासून केली असती तर कांदा हे कट केलं असतं, फ्राय केलेलं दाखवायचं.
आणि ह्या बनलेल्या आहेत वड्या. आणि हे इथं ना आम्ही जेवण करत होतो, मम्मी उपवास सोडत होती, मी मी पण जेवायला बसले होते. आणि पिल्लू ना तिला डब्बा उचलायचा होता तर दोन्ही हाताने पकडून असा डब्बा उचलत होती.
siya
तिची ना वेगळीच मस्ती चालू असते. तिला ना एखादी गोष्ट पाहिजे असेल म्हणजे पाहिजे म्हणजे पाहिजेच. ती जर नाही दिली आणि त्याच्या व्यतिरिक्त आपण दुसरी गोष्ट दिली ना, लगेच तिला समजतं आणि लगेच रडायला लागते. आणि मग थोडं गच्चीवर गेले आणि गच्चीवरून एवढा छान व्ह्यू दिसत होता. थोडीशी सावली आली होती त्यामुळे गच्चीवर गेले. आणि हे आमच्या मंदिराकडचा झेंडा आहे, किती सुंदर दिसत आहे. दुरून मी त्याला झूम करून घेतलेला आहे. खूप जास्त दूर आहे पण असं जवळ आल्यासारखं वाटत होता. खूप छान असं फडकत होतं आणि इतकं छान व्ह्यू दिसत होतं. निळं निळं आकाश आणि थोडेफार ढग पण आलेले होते. आणि हे छोटे चिल्लर पार्टी आली होती. आमच्या धनराजचे मित्र होते सर्व, ही श्रावणी, धनराज आणि त्याचे मित्र आणि यश आणि मी अशा सगळेजण गच्चीवर बसले होते आणि रील बनवायची होती यांना. मग मी त्यांची रील बनवल्या, दोन तीन रील बनवल्या, तुम्हाला इन्स्टावर दिसतीलच. आणि इकडे ना धनू ना खूपच मस्ती करत होता.
डान्स कर म्हणलं ना अशा पद्धतीचा डान्स करत होता तो. आणि मग मला कपडे पण काढायचे होते. आणि इकडे ना ह्यांचं तुळशीच्या लग्नाचं बोलणं चालू होतं, तर त्यांना विचारलं कधी लावायचे, तर आम्ही आज नाही उद्या लावू. आणि इकडे ना यशची ना आगाऊपणाच चालू असतं, कधी पण आगाऊपणाच करते. आणि मग रील वगैरे बनवली पटापट. आणि हे मग चल धनू आपण खेळायला जाऊ खाली खेळायला. एक गावातील त्याचे मित्र आहे, तो राहतो पालमला, पण गावाकडे आले ना त्या स्कूलमधले इथे गावाकडचे मित्र आहेत त्याचे. यांची ना मस्त अशी मस्ती चालू होती. काय यांचे बोलणे ना इतके छान होते ना की तू असं कर, मी असं करतो, तू असं. आणि मग मी म्हटलं ते खाली गेले सगळे लेकरं, मग मी पटापट ना कपडे काढत होते. पिल्लूचे एवढे ड्रेस होते ना ते पाहून मी एवढी अशी थक्क होऊन गेले की बाबा एवढे लहान आहे तर एवढे कपडे, बाप रे बाप. ह्याची ना काय करते आता खायला लागली तशी खूपच परेशान करत आहे. कसा वाटला माझा ब्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा.